नमस्कार मंडळी, मी स्वाती आज तुमचं स्वागत करत आहे वहिनीसाहेब पाककला या चॅनेलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे वाटाणा भात. वाटाणा भातासाठी लागणारं साहित्य: थोडासा पुलाव मसाला, चवीपुरतं मीठ, हळद, गरम मसाले, वाटाणे, कढीपत्ता, मोठा कापलेला कांदा, मोठा कापलेला टोमॅटो. वाटणासाठी लागणारं साहित्य कोथिंबीर, अद्रक, चार पाच हिरव्या मिरची, लसूण, तेल. आणि आपण इथे दोन वाटी तांदूळ, चांदतारा तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ आपण धुवून अर्धा तास पाण्यात घालून भिजत ठेवलेला आहे. आता तुम्हाला मी आधी वाटण करून दाखवते. पुदिनाही याच्यात घातला तरी खूप छान लागतो, पण माझ्याकडे आता सध्या नाही आहे म्हणून मी एवढंच करते. अशा पद्धतीने आपण वाटण करून घेतलेलं आहे. कुकर आपण गरम करायला ठेवलेला आहे. तेल घालणार आहोत आपण. भाताला थोडंसं जास्त तेल लागतं
आणि आज आपण कुकरमध्ये भात करणार आहोत.
म्हणून घालतोय सगळे गरम मसाले, कढीपत्ता, मोठा कापलेला कांदा, आपण याच्यात वाटण घालणार आहोत आपलं मिरचीचं वगैरे. वाटण एक मिनिट परतूया, त्यानंतर आपण मग आपलं ह्याच्यात घालूया हळद. आपण मीठ, आपला पुलाव मसाला आणि हळद घालतोय. आपलं थोडं
गॅस बारीक करून घेतलेला आहे.
थोडंसं वाटणाचं पाणी आहे ते घालूया. नंतर वाटाणा घालूया, टोमॅटो घालूया.
एक दोन मिनटं परतूया, मग तांदूळ घालूया. आपण तांदूळ घालूया. स्वच्छ धुवून आपण अर्धा तास भिजत घातलं होतं. पण साधारण चालू आहे ना, आपण साधारण एक तांब्या पाणी घालणार आहोत. मी थंडच पाणी घालते कारण की कुकरमध्ये भात केला आहे ना. दोन वाट्यांना मी एक तांब्या पाणी घातलेलं आहे. एक तांब्या म्हणजे साधारण दोन ग्लास. पण अगोदर पण थोडं मीठ घातलंय, आत्ताही थोडंसं घालूया. आणि साधारण याच्या तीन शिट्ट्या घेऊया आपण. झाकण लावूया आपण. आपण याच्या साधारण तीन शिट्ट्या घेऊया.
इग्नोर चटईवाला बास्केटवाल्याचा आवाज.
आता आपल्या तीन शिट्ट्या घेऊन झालेल्या आहेत. आपला कुकर थंड झाला आहे, आता मी तुम्हाला दाखवते. हा हा मस्तच झालेला आहे आपला भात, मस्त सुटसुटीत झालेला आहे. पाहू शकताय तुम्ही,
वाफ पण येते त्यावर, मस्त झालेला आहे खूप.
पाहू शकता किती सुंदर झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा हा भात. वाटाणा भात तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. अशा पद्धतीने वाटाणा भात खायला खूप सुंदर लागतो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.
मम्मी, मस्त झालाय वाटाणा भात. तुम्ही पण वाटाणा भात करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Bye bye.